जय जिजाऊ मित्रांनो, मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. मी किरण जाधव. आजच्या स्थळाचा परिचय हा बीड जिल्ह्यातील आहे आणि ही जी काही स्थळं आहेत ती सर्व मुलींची आहेत. तेव्हा या स्थळांचा परिचय घेत असताना हा व्हिडिओ आपण काळजीपूर्वक पूर्ण ऐकावा. गेल्या 4 वर्षापासून मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही, सेवाभाव म्हणून आणि कुणाची फसवणूक होऊ नये याच उद्देशानं काम करत असतो. सोबतच परिचयातून ओळखीतून एकमेकांचे विवाह जुळावेत या हिशोबानं आम्ही हे कार्य सुरू ठेवत आहोत. आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे ॲप डाउनलोड करावं किंवा खाली लिंक दिली आहेच, त्यावरून डाउनलोड करू शकता. आपला मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करावे. सर्च बॉक्समध्ये समोर स्क्रीनवर दिसणारे ID क्रमांक टाकून विवाहाच्या प्रोफाईल पाहाव्यात. सामाजिक सभ्यता आणि सुरक्षेच्या हिशोबानं आम्ही परस्पर कुणाचंही बायोडाटा शेअर करत नाही किंवा मोबाईल नंबर कोणालाही देत नाही. अनेक जण मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करतात, लग्न जुळावं या हिशोबानं आपली प्रोफाईल त्यामध्ये स्वतः मित्र नातेवाईकाद्वारे नोंदवत असतात. कालांतरानं किंवा काही दिवसानंतर लोक विसरूनही जातात. अशातच बऱ्याच मुलींची लग्न ही जुळलेली असतात, त्यांना मूलबाळ देखील होतात. मात्र हे बायोडाटा तसेच या ग्रुपवर त्या ग्रुपवर फिरत असतात आणि विवाह संस्थेकडील किंवा ॲपवरील नोंदी तशाच कायम राहतात. हे असं होऊ नये म्हणून जर समोर दिसणारे ID क्रमांक जर तुमच्या परिचयातील असतील आणि त्यांचा विवाह जुळलेला असेल किंवा नसेलही तर आम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या क्रमांकावर किंवा मेलवर कळवावे. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा आणि हे सर्व काही फुकट आहे. IDमध्ये क्रमांक जिल्हा बीड 1544, क्रमांक 2 8734, क्रमांक 3 10218, ID क्रमांक 4 8694, क्रमांक 5मध्ये 1883 आणि 7639, सोबतच 9368 व 3534 व 10371 व 7565 हे ID क्रमांक पाहावेत. किंवा हे स्थळ जर आपल्या परिसरातील परिचयातील ओळखीचं असेल तर विवाह जोडण्यास यातून आपल्याला मदत होऊ शकेल किंवा यांचा विवाह जुळलेला असेल तर आम्हाला कृपा करून कळवावं ही विनंती. चला तर मग समाजासाठी आपण एकमेकांचे मध्यस्थ बनूया आणि आपणच आपले विवाह.